आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीवाडीमध्ये शेतात मगरींचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. कृष्णा नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे सांगलीवाडी परिसरातील नदीकाठच्या शेतात दोन मोठ्या मगरी आल्याचे आढळून आले आहे. यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा नदीतील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. याच कारणामुळे नदीपात्रातील मगरी आता पाण्याच्या प्रवाहाने बाहेर पडून शेतात शिरल्या आहेत. या अजस्त्र मगरी उसाच्या शेतात तळ ठोकून बसले आहेत. यापूर्वीही नदीतील मगरींच्या हल्ल्यांमध्ये अनेकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. त्यामुळे ही भीती आता पुन्हा वाढली आहे. या घटनेमुळे प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि मगरींना पुन्हा नदीपात्रात सुरक्षितपणे सोडावे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे.